Welcome back to my channel. Me Sarika, Sarika's रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत कारल्याची भाजी. एकदम नवीन आणि युनिक पद्धतीची आहे. जसं की कारलं हे कडू असतं, तर आज आपण जी भाजी बनवणार आहोत कारल्याची, ते अजिबात कडू होणार नाही ह्याची मला 100% गॅरंटी आहे. तुम्ही एकदा नक्की अशी भाजी करून बघा, म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. चला तर वेळ न घालवता व्हिडिओला स्टार्ट करूया. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीत आपल्याला ही कारल्याची भरली कारली बनवायची आहेत. चला तर लागणारं साहित्य आता आपण पाहूया. चला तर सगळ्यात पहिलं मी कारले कट करून घेतलेत. बघा, कारले अशा पद्धतीने कट करून घ्यायच्यात, त्यातल्या सर्व बिया काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही मोठ्या छोट्या साईजमध्ये कसंही कारलं कट करू शकता, पण कारलं कट करून त्यातल्या बिया काढून घ्या, म्हणजे कारलं जे आहे त्याचा कडवटपणा थोडासा कमी होतो. बघा घ्या, मी एक भांडं घेतलेलं आहे. भांड्यामध्ये थोडंसं कोमट पाणी करून घेतलंय. ह्या पाण्यामध्ये आपल्याला आता जे आहे ते 1 चम्मच मीठ आणि 1 चम्मच हळद टाकायची. आपल्या कारल्याच्या अंदाजे मीठ आणि हळद टाकायचे आहे. बघा, मी 2 चम्मच टाकले, कारण माझे कारली जे आहे ते 1 पावशेर कारले आहे, त्याच्यामुळे मी 2 चम्मच टाकलेले आहे मीठ आणि 1 चम्मच हळद टाकणार आहे. आणि पाणी जे आहे ते सर्व एकत्र करून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये हे कारली टाकून घेणार आहे. कारली चांगली एक अर्धा तास हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहेत. वेळ नसेल तर तुम्ही मग हळदीच्या आणि मिठाच्या पाण्यामध्ये कारली 2 मिनिटं उकळवून घ्या, म्हणजे पटकन त्यातला कडवटपणा कमी होईल. चला तर आता आपण पुढची कृती करूया. घेतल्याप्रमाणे अगदी सोपी आणि साधी पद्धत आहे. बघा, आपला मसाला आता करून घ्यायचा आहे, त्याच्यासाठी लागणारं साहित्य दाखवते. मी मीडियम साईजचे 2 कांदे घेतलेत, कोथिंबीर घेतलेली आहे, खोबरं, अर्धा इंच अद्रक आणि मोठे 2 टोमॅटो घेतलेत. त्याचबरोबर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 7 ते 8. सगळ्यात पहिलं आपल्याला कढई गॅसवरती ठेवून त्याच्यामध्ये कांदा चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे गोल्डन होईपर्यंत. बघा, मी सगळ्यात पहिलं तर कांदा भाजून घेते. चला तर कांद्यामध्ये भाजण्यासाठी थोडंसं तेल टाकलेलं आहे. तेलावरती कांदा भाजून घ्यायचा आहे. बघा, कांद्याचा कलर चेंज झाला की त्याच्यामध्ये खोबरं आणि अद्रक टाकलेलं आहे, ते एकदम एकत्र करून घ्यायचे, 2 मिनिटं अगोदर भाजून घ्यायचे. त्याचबरोबर आता ह्याच्यामध्ये टाकायचं आहे तो म्हणजे लसूण. लसूण हे अगोदर भाजायचा आहे थोडासा बघा. त्याच्यानंतर आपल्याला टोमॅटो टाकायचे आहेत. हे मीडियम साईजचे 2 टोमॅटो आहेत, ते टाकून घेते. सर्व मसाला चांगला भाजून घेणार आहे. बघा, मसाल्याचा कलर जो आहे तो चेंज होतोय आणि मऊ पडण्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे, मसाला पटकन भाजावा म्हणून. आता आपला मसाला भाजलेला आहे. मी गॅसची फ्लेम बंद करते आणि थंड व्हायला ठेवून देते. त्याचबरोबर आपण हे कारले जे आहे ते अर्धा तास पाण्यात भिजत टाकले होते हळदी आणि मिठाच्या, तर मी ते काढून घेते. बघा, पूर्ण नितळवून मी कारली साईडला काढून घेणार आहे. नितळवायची आहेत पूर्ण कारली त्यातलं पूर्ण पाणी काढून घ्यायचं. बघा मसाला थंड झाला तो काढून घेतला आणि तीच कढई मी रिटर्न ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये 1 चम्मच तेल टाकायचे आणि कारली जी आहे ती तेलावरती चांगली भाजून घ्यायच्यात. भाजून म्हणजे पूर्ण शिजतील ह्या पद्धतीने कारली ह्याच्यामध्ये भाजून घ्यायच्या आहेत. बघा कारली भाजायला आपण झाकण ठेवून देणार आहोत. कारली छान अशी भाजतात तोपर्यंत आपण मिक्सरला हा मसाला बारीक करून घेऊया. मसाला बारीक करून झाला की आपल्याला कारली शिजलेत का नाही ते चेक करायचं आहे. तर सगळ्यात पहिला मी मसाला बारीक करून घेते. बिगर पाणी टाकता मी मसाला बारीक करून घेणार आहे. मसाला मी आता बारीक केलेला आहे. बघा कारली आपली छान शिजलेत का नाही ते चेक करून घेते. थोडं आणखी कच्चे आहेत तर कारली चांगली वाफवून घेते. बघा कारली छान अशी वाफ काढून घेतली किंवा शिजवून घेतली तेलामध्ये की त्यातला थोडासा कडवटपणा जो आहे तो कमी होतो. त्याच्यामुळे तेलामध्ये छान अशी कारली शिजवून घ्यायच्यात. आता आपलं कारलं शिजलेलं आहे, कारल्याचा कलरही चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीचे कारले आपल्याला शिजवून घ्यायच्यात. चला तर मी तीच कढई परत घेतलेली आहे. त्याच्यामध्ये एक पळी तेल टाकलेलं होतं ते तसंच आहे. त्याच्यामध्ये मी कढीपत्ता टाकलेला आहे, मोहरी, जिरं, हळद. हळद आपण पाण्यामध्ये टाकली होती तर हळदीचं प्रमाण थोडंसं कमी ठेवायचं आहे. आणि गरम मसाला टाकायचा आहे 1 चम्मच. त्याचबरोबर कांदा लसूण मसाला किंवा काळं तिखट अशा पद्धतीने टाकायचं आहे. मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे 2 चम्मच. आता जे आहे आपल्याला ह्याच्यात ते धना पावडर टाकायची 1 चम्मच आणि फोडणी छान अशी बसू द्यायची आहे. बघा सर्व मसाला टाकून मी तेलावरती चांगला परतून घेते. आता ह्याच्यामध्ये परतलेल्या मसाल्यामध्ये आपल्याला जी आपण पेस्ट केलेली आहे ती टाकून घ्यायची. बघा अशा पद्धतीने पेस्ट टाकून मसाला चांगला भाजून घ्यायचा आहे. मसाला कंटिन्यू हलवत ठेवायचा आहे आणि मसाला भाजून घ्यायचा आहे. बघा तुम्हाला जर वाटलं खाली चिकटतंय तर तुम्ही थोडंसं पाणी टाकून ही मसाला भाजू शकता. आता जे आहे ते ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बडीशेप, बारीक केलेली बडीशेप 1 चम्मच टाकायची आहे. मी बडीशेपची पावडर केलेली आहे ती 1 चम्मच टाकली आणि थोडंसं पाणी टाकून मसाला चांगला परतून घेणार आहे. आता आपल्याला कारली जास्ती वेळ शिजवायची नाहीये, त्याच्यामुळे मसाला जो आहे तो चांगला परतून घ्यायचा आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होण्यासाठी मी 2 चम्मच दह्याचा वापर केलेला आहे. त्याचबरोबर बारीक 1 गुळाचा तुकडाही टाकायचा आहे. बघा मी गुळ बारीक करून घेतलाय, तो टाकून घेते आणि मसाला चांगला शिजवून घेणार आहे. थोडं थोडंसं पाणी टाकून मसाला शिजवायचा आहे. बघा मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे आणि साईडने तेलही सुटायला लागले. तर आणखी थोडंसं पाणी हवं असेल तर तुम्ही टाकू शकता आणि मसाला शिजवू शकता. बघा मी आणखी थोडंसं पाणी टाकणार आहे, पण त्या अगोदर कारली टाकून 2 मिनिटं मसाल्यात वाफवून घेणार आहे, कारण सर्व मसाला जो आहे तो कारल्यामध्ये जावा त्याच्यासाठी अगोदर मी मसाला टाकलाय आणि थोडंसं पाणी टाकून आता कारलं मसाल्यामध्ये शिजवून घेणार आहे. चला तर कारलं जे टाकलेलं आहे तर मी आता ह्याच्यावरती झाकण ठेवून घेणार आहे आणि 10 मिनिटं वाफ काढून घेणार आहे. बघा मी झाकण ठेवलंय, मसाला खाली चिटकू नये म्हणून झाकणात वरती थोडंसं पाणी टाकायचंय आणि चांगली अशी कडक वाफ बसू द्यायची. 5 मिनिटांनी खोलून पाहते. बघा खूप छान असं आपलं कारलं दिसतंय आणि शिजत पण आलेलं आहे कारलं. आता ह्याच्यामध्ये थोडासा एक चिमूटभर हिंग टाकायचंय. हिंग टाकल्याने फ्लेवर पण छान येतो आणि थोडासा कडवटपणा कमी होतो, त्याच्यामुळे हिंग टाकून घ्यायचंय. हिंग टाकल्यावर 1-2 मिनिटं कारलं शिजू द्यायचंय. बघा आता आपल्या व्हिडिओची क्लॅरिटी थोडीशी कमी झालेली आहे, कारण मी संध्याकाळी व्हिडिओ बनवत होती आणि अचानक लाईट गेली तर आपला अर्धा व्हिडिओ सोडता येत नव्हता, म्हणून मी तसाच शूट केलेला आहे. कारलं आपलं छान शिजलंय. मी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे बारीक चिरून. आता कारलं मी तुम्हाला डिशमध्ये काढून दाखवते. तर इथं व्हिडिओची क्लॅरिटी थोडीशी कमी झालेली आहे, कारण लाईट गेली होती अचानक, त्याच्यामुळं. बघा सुंदर असं आपलं भरलेलं कारलं तयार झालेलं आहे. लहान मुलांना जरी दिलं तर ते आवडीनं खातील अशा पद्धतीची याची चव आहे. बिलकुल कडू लागणार नाही, याची 100% गॅरंटी आहे. तुम्ही अशा पद्धतीची एकदा रेसिपी करून बघा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.